श्री स्वामी समर्थ. धनप्राप्तीसाठी हे उपाय आवर्जून करावे. त्यातील पहिला उपाय म्हणजे सकाळी उठल्याबरोबर एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करावी आणि हे पाणी तुम्ही आपल्या प्रवेशद्वारावर शिंपडावे. याच्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही, लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरातील जी दरिद्रता आहे ती निघून जाते आणि घरात भरभराट होते. तसेच दुसरा उपाय म्हणजे बुधवार हा लक्ष्मी आगमनाचा दिवस असतो, त्यामुळे बुधवारी कधीही चुकूनही कोणाला उधार पैसे देऊ नका. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या घरात दर अमावस्येला लक्ष्मीपूजन करावे. छोटेसे का होईना अमावस्येला आपल्या घरात लक्ष्मीपूजन करावे. आपल्या घरात दर अमावस्येला उंबरठ्याचे लेपन करावे. एका छोट्या वाटीत थोडी चिमूटभर हळद आणि थोडे गोमूत्र मिक्स करून आपल्या उंबरठ्याचे हळद कुंकू वाहून तसेच हळदीचे लेपन करावे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरातील दरिद्रता निघून जाते, आपल्या घराची भरभराट होते. तसेच जर तुम्हाला अचानक गुरुवारी धनप्राप्ती झाली तर त्याच्यामधील 20, 45 किंवा 60 रुपये बाजूला काढून एका पाकिटात ठेवून ते पैसे देवघरात ठेवावे. यामुळे तुमच्या पैशामध्ये वाढ होत जाईल. हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करावा.